बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे इम्पेशन्स, मार्च आणि ब्रोकन विश. अशी कोणती तरी गोष्ट आहे जी तुम्हाला मिळवायची आहे. ते तुमचं स्वप्न असू शकतं, एखादी इच्छा तुमची असू शकते जी पूर्ण व्हायची आहे आणि त्याबाबत तुम्ही अधीर आहात. अशी जर तुमची कुठे ऊर्जा आहे, अशी तुमची जर स्थिती आहे, तर हे रीडिंग तुमच्याकरिता आहे. तुम्हाला इथे ब्रह्मांड सांगू इच्छितो की या आठवड्यात तुम्हाला काही गोष्टी पाळायच्या आहेत, काही गोष्टी स्वतःमध्ये बदल घडवायचे आहेत. तुम्ही जर भ्रमित आहात की ज्या काही गोष्टी तुम्ही करत आहात त्यात यश मिळणं हे तुमच्या हातात आहे, तर हा निव्वळ भ्रम आहे. कारण आपण फक्त प्रयत्न करू शकतो, आपण मेहनत घेऊ शकतो, पण त्यात यश मिळायलाच हवं हा जर आपण हट्ट धरला तर तो हट्ट म्हणजे ती गोष्ट आपल्या हातात नाही आहे. आपले प्रयत्न करणं आणि आपलं कर्तव्य करणं, आपण मेहनत घेणं ह्या गोष्टी आपल्या हातात आहेत, त्या तुम्ही जरूर करा. पण तुम्हाला ब्रह्मांड इथे सांगताय की तुम्ही ज्या गोष्टीच्या बाबतीत अधीर आहात तिथे त्या गोष्टी घडून यायला हव्या असतील तर तुम्हाला त्याचं श्रेय ब्रह्मांडाला द्यावं लागेल. त्या गोष्टींची जबाबदारी ब्रह्मांडावर सोपवावी लागेल, तरच त्यात तुम्हाला यश मिळेल आणि ते यश तुम्हाला मिळेलही. आता ह्या आठवड्यात हे मॅरेजचं कार्ड आलंय म्हणजे काही ना काही चांगलं तुमच्या आयुष्यात घडेल, पण त्याकरिता तुम्ही ब्रह्मांडाला त्या गोष्टी सोपवायला हव्यात. इम्पार्शियलिटी, डेस्टिनी आणि सक्सेसचं हे कार्ड आहे. मी जसं म्हटलं की तुम्हाला त्यात यश मिळणारच आहे, पण इथे ती गोष्ट म्हणजे काळी बाजू आणि पांढरी बाजू ह्या दोन्ही गोष्टी एकत्रित येणं महत्त्वाचं आहे, तेव्हाच तुम्हाला त्या गोष्टीमध्ये यश मिळेल. म्हणजे प्रयत्न करणं आणि मेहनत घेणं ह्या गोष्टी तुमच्या हातात आहेत, पण त्याच्यावर नियंत्रण ठेवणं, ती गोष्ट करण्याकरिता तुमच्या पद्धतीने ती गोष्ट होण्यासाठी हर तऱ्हेने वाटेल तसे प्रयत्न करणं, हे तुमच्या हातात नाही आहे. त्या गोष्टी ब्रह्मांडाच्या हातात आहेत, त्याने त्या गोष्टी त्याच्या हातात ठेवलेल्या आहेत. हे सत्य जर तुम्ही स्वीकारलं तर तुम्ही प्रत्येक परिस्थितीकडे निरीक्षण म्हणजे पाहाल त्या गोष्टीकडे आणि त्या गोष्टीमागे ब्रह्मांडाला काय शिकवायचं आहे ह्याचा अभ्यास कराल. म्हणजे तुम्ही निरीक्षण कराल, पाहाल, पण त्याबद्दल नियंत्रण कोणतंही तुम्ही करणार नाही. असं जर तुम्ही केलं तो म्हणजे आपण आपल्याकडे पाहावं त्याप्रमाणे जर तुम्ही स्वतःवर नजर ठेवली आणि ज्या गोष्टी तुमच्या आयुष्यात तुमच्या आजूबाजूला होत आहेत त्याबाबत जर नीट अभ्यास केला तर तुम्हाला तुमची जी वाईट बाजू आहे आणि तुमची जी चांगली बाजू आहे त्या दोन्हीचा योग्य वापर करून तुमच्या कामात किंवा तुमचं जे काही स्वप्न आहे ते पूर्ण करण्यात तुम्हाला मदत होईल आणि त्यात तुम्ही यशस्वी व्हाल. इम्पार्शियलिटीचं हे कार्ड सांगतं की तो साक्षी भाव आपल्याकडे हवा. आणि पुढे आलं हे कार्ड डिस्कवरी, लव्ह आणि क्रिएशन. म्हणजे आणि ह्या रीडिंगच्या मध्यभागी ही कार्ड्स आहेत. म्हणजे तुम्हाला तुमच्या कामात यश मिळणारच आहे, त्यात तुम्ही खूप चांगल्या प्रकारे प्रेमाने त्या गोष्टी करणार आहात. फक्त तुम्हाला त्या गोष्टींवर नियंत्रण ठेवायचं नाहीये. म्हणजे ते आत्ताच झालं पाहिजे किंवा ती गोष्ट अमुक अमुक वेळेतच घडली पाहिजे असं नियंत्रण तुम्ही ठेवू नका. तुम्ही फक्त तुमचं काम, तुमची मेहनत तुम्ही घेत राहा. पण मी मेहनत घेतोय म्हणूनच आता ते सगळं होणार आहे हा हट्ट तुम्ही फक्त सोडा, असं इथे ब्रह्मांड सांगत आहे. इथे एंजल्स तुम्हाला आशीर्वाद देत आहेत. इथे सुद्धा एंजल्स आशीर्वाद देतात. म्हणजे ब्रह्मांडाकडून तुम्हाला ही शक्ती मिळाली आहे जे काही तुम्ही कार्य करत आहात. तर ब्रह्मांड इथे तुम्हाला असा आशीर्वाद देतोय की मी तुझ्या बरोबर आहे, तू जे काही करशील त्यात तुला यश मिळेल, फक्त त्याचं श्रेय तू मला दे, तू मेहनत घे, पण त्याचं जे फळ आहे ते योग्य फळ तुला देण्याचं कर्तव्य माझं आहे, ते त्या गोष्टी माझ्या हातात आहेत, हे ब्रह्मांड तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतं. इथे हे असं का सांगितलं जात आहे? कारण आपण माणूस म्हणून जेव्हा अनेक गोष्टी करतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की मी मेहनत घेतोय म्हणून सगळं काही होतंय. ही भ्रमित स्थिती आहे हे आपल्या प्रत्येकाला माहीत असलं तरी अनेक वेळा पुन्हा पुन्हा त्या भ्रमात आपण फसत असतो. म्हणूनच रीडिंगद्वारे आपल्याला ती आठवण करून दिली जाते की तू ते करत नसून तू फक्त एक माध्यम आहेस. तर ह्या आठवड्यात तुम्ही खूप काही चांगलं करू शकाल. तुमच्या कामात किंवा तुम्ही जे काही स्वप्न पाहिलेलं आहे त्यात खूप प्रगती होईल. नाविन्याने काहीतरी कराल, नवनिर्मिती कराल आणि ते तुम्ही जे काही कराल ते खूप प्रेमाने कराल, त्यात तन मन ओतून कराल आणि ह्या सगळ्यामागे ब्रह्मांडाचा आशीर्वाद तुम्हाला आहे. जसं हे कार्ड सांगतंय, तुम्ही तुमच्यावर म्हणजे तुमचं जे काही काम आहे त्यात खूप बारकाईने अभ्यास कराल, त्या गोष्टीचा शोध लावण्याचा प्रयत्न कराल की कसं करता येईल. ह्या सगळ्यामुळे तुम्हाला यश मिळत जाईल. पुढचं जे कार्ड आहे एम्पास रिलीज, आणि इथे हे कार्ड आहे ते न्यू अपॉर्च्युनिटी पाथ ओपनिंग, म्हणजे नवनवीन संधी तुमच्याकडे येण्याकरिता दरवाजे उघडले जाणार आहेत. पण त्याकरिता तुम्हाला ह्या गोष्टी पाळायला हव्यातच आणि तुम्हाला हे पाहायला हवं की कोणती गोष्ट तुम्हाला हे स्वप्न पूर्ण करण्याकरिता अडवत आहे. मग कोणी दुसरी व्यक्ती असू शकते किंवा तुम्ही स्वतःच असू शकता की तुम्ही स्वतःच काही गोष्टींमध्ये भावनिक होऊन त्याच भावनांमध्ये पुन्हा पुन्हा अडकून राहता आणि त्या गोष्टी न विसरता पुन्हा पुन्हा त्या आठवत राहता आणि त्यात वेळ जातो तुमचा. असं काही जर तुमचं होत असेल तर ब्रह्मांड तुम्हाला सांगत आहे की ह्या आठवड्यात तुम्हाला त्या गोष्टी let go करायच्या आहेत, विसरून जायच्या आहेत आणि तुमचं जे काही आत्ताचं काम आहे किंवा जे काही आत्ताचं आयुष्य आहे त्याबाबत पुढे कसं करता येईल ह्याबाबत विचार करायचा आहे. ज्या गोष्टी घडून गेलेल्या आहेत त्या पुन्हा पुन्हा उगाळत न राहता त्या विसरून जाण्याचा प्रयत्न करायचा आहे, त्यांना मोकळं करायचं आहे, त्या विचारांना मोकळं करायचं आहे, जेणेकरून तुमच्या ते जे जुने विचार ज्यांनी ही जागा घेतलेली होती, पुन्हा पुन्हा ते तिथेच तुमच्या डोक्यात फिरत होते, ती जागा जेव्हा रिक्त होईल तेव्हा तुम्ही नवीन कामाचा किंवा आत्ताचं जे तुमचं जी काही स्थिती आहे त्याचं पुढे कसं होईल याबाबत तुम्ही विचार करू शकता. पुन्हा पुन्हा जर तुम्ही मागे गेलात तर त्या आधीच्या गोष्टी सारख्या अशा कॅसेटसारख्या चालू राहतात. आणि हे तुम्ही रिलीज कराल, कारण हे आपण ह्या आठवड्याचं रीडिंग करतोय, म्हणजे ह्या गोष्टी तुमच्या आयुष्यात आता ह्या आठवड्यात घडतील की तुम्ही ज्या गोष्टी तुम्हाला बाधक आहेत, अडचणी निर्माण करतायत, पुढे जायला अडवतायत, त्या गोष्टी तुम्ही रिलीज कराल, विसराल आणि नाविन्याने काहीतरी काम कराल, नवनिर्मिती कराल, तुमच्यात बदल कराल आणि ब्रह्मांडावर विश्वास ठेवून तुम्ही ह्या आठवड्याच्या शेवटी, म्हणजे जेव्हा अमावास्या आहे तोपर्यंत, अमावास्येपर्यंत तुम्ही असंख्य गोष्टी let go कराल, रिलीज कराल. जे काही तुमच्याकरिता नकारात्मक ऊर्जा निर्माण करत आहे त्या गोष्टी तुमच्यापासून दूर जातील. यावर तुम्ही भरपूर ह्या आठवड्यात काम करा आणि करणार नसाल तर करायला हवं आहे असं ब्रह्मांड तुम्हाला सांगत आहे. तेव्हाच तुम्हाला हे पद प्राप्त होईल. तुम्ही सेल्फ वर्थच्या, म्हणजे तुम्हाला मान सन्मान मिळेल, तुमच्याकरिता जे योग्य पद आहे ते तुम्हाला प्राप्त होईल आणि त्याकरिता तुम्हाला संतुलित राहणं आवश्यक आहे. ते तुम्ही संतुलित राहाल ह्या आठवड्याच्या म्हणजे शनिवारपर्यंत, शनिवार रविवारपर्यंत तुम्ही पाहाल की आत्ताची तुमची जी अधीरता आहे ती जाऊन तुम्ही तुमचं जे कार्य आहे त्यात खूप मोठं पद प्राप्त केलं आहे किंवा खूप प्रगती केली आहे असं तुम्हाला दिसून येईल. हे ह्याच्या खाली टार्गेटचं कार्ड आहे, गोल ओरिएंटेड पर्सन. म्हणजे तुम्ही एक अशी व्यक्ती आहात की जी संतुलित आहे आणि जी ध्येयवेडी आहे, जिला स्वतःची किंमत माहिती आहे, म्हणजे स्वतः आपण कोण आहोत किंमत माहिती आहे, याचा अर्थ आपण काय क्षमता ठेवतो आणि आपण कोणतं पद प्राप्त करू शकतो ह्याबद्दल तुम्हाला जाण आहे. पण ती जाण जरी असली, ते ध्येय तुमच्याकडे जरी असलं तरी जी अधीरता आत्ता तुमच्या ऊर्जेमध्ये आहे ती दूर करून तुम्हाला संतुलित राहावं लागेल आणि प्रयत्न करणं, मेहनत घेणं, ह्या नवनिर्मिती करणं, ह्या गोष्टी तुमच्या हातात आहेत आणि तुमच्या कामात यश मिळव म्हणजे तुम्हाला यश देणं हे ब्रह्मांडाच्या हातात आहे. ब्रह्मांडाची, ईश्वराची कृपा असेल तर तुम्हाला ते यश प्राप्त होईल. म्हणून समर्पित भावना ठेवून जर तुम्ही तुमचं कार्य केलं, कर्तव्य, मेहनत घेणं, ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुम्हाला हे पद नक्कीच प्राप्त होईल या आठवड्याच्या शेवटच्या दिवशी किंवा रविवारपर्यंत. हे होतं आजचं रीडिंग. ह्याद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.